मुंबई म्हटलं की पावसाची रिपरिप, मुसळधार सरी आणि शहराची तुंबई आठवलीच पाहिजे. पण कधी विचार केलाय का, मुंबईत इतका मुसळधार पाऊस का कोसळतो? पश्चिम घाट, अरबी समुद्र, नैऋत्य मोसमी वारे आणि बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचं क्षेत्र या सगळ्यांचा मुंबईच्या पावसाशी नेमका काय संबंध आहे? आणि प्रत्येक वर्षी पावसाळ्यात मुंबई का बुडते? चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात मुंबईत एवढा पाऊस का पडतो आणि शहराची तुंबई होण्यामागची खरी कारणं काय. मुंबईत जास्त पाऊस पडण्याचं पहिलं प्रमुख कारण म्हणजे मुंबईचं भौगोलिक स्थान आहे. पश्चिमेला अरबी समुद्र तर लगेच पूर्वेला सह्याद्रीचा पश्चिम घाट. ही भौगोलिक रचना ढगांना नैसर्गिकरित्या अडवते आणि त्यामुळे मुंबईत सर्वाधिक पाऊस कोसळतो. दुसरं कारण म्हणजे नैऋत्य मोसमी वारे. जूनमध्ये सुरू होणारे हे वारे समुद्रात प्रचंड ओलावा घेऊन येतात. जेव्हा हे वारे पश्चिम घाटाला धडकतात आणि वर चढतात तेव्हा थंड होऊन त्याचे ढग बनतात आणि मग मुसळधार पाऊस पडतो. यालाच ओरोग्राफिक रेनफॉल म्हणतात. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे अरबी समुद्राचा प्रभाव. मुंबई समुद्राजवळ असल्यामुळे सतत दमट हवामान असतं. समुद्रातून सतत तयार होणारे ढग पावसाचं प्रमाण वाढवतात. त्यामुळे पावसाळ्यात ढग लवकर नाहीसे होत नाहीत, उलट सतत पाऊस पडत राहतो. चौथं कारण म्हणजे कमी दाबाचं क्षेत्र. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं की त्याचा थेट परिणाम मुंबईवर होतो. मान्सूनचा पॅटर्न अजून सक्रिय होऊन मुसळधार पाऊस पडतो असं I am D म्हणजेच भारतीय हवामान खातं सांगतं. मुंबईत पाऊस अधिक का पडतो याची ही झाली चार शास्त्रीय कारणं. मग तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की मुंबई उपनगरात जास्त पाऊस का पडतो? दक्षिण मुंबई आणि मुंबई उपनगरात पावसाचं प्रमाण वेगवेगळं दिसून येतं. सांताक्रूज, अंधेरी, बोरिवली यामध्ये पावसाचं प्रमाण खूप वेगळं दिसून येतं. I am डीच्या आकडेवारीनुसार दरवर्षी एकूण किती पावसाची नोंद होते ते आता पाहूयात. दक्षिण मुंबईमध्ये बावीसशे ते चोवीसशे मिमी पावसाची नोंद होते. मुंबई उपनगरात अठ्ठावीसशे ते बत्तीसशे मिलीमीटर पावसाची नोंद होते. म्हणजेच उपनगरात शहरापेक्षा साधारण पाचशे ते आठशे मिमी जास्त पाऊस पडतो. आता मुंबई उपनगरात अधिक पाऊस पडण्याची कारणं काय आहेत ते जाणून घेऊयात. मुंबई उपनगर पूर्वेकडील सह्याद्री घाटाच्या थोड्या जवळ असल्यामुळे पावसाचे ढग उपनगरावर जास्त प्रमाणात आदळतात. त्यामुळे शहराच्या तुलनेत उपनगरामध्ये पाऊस जास्त पडतो. मग तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की मुंबईची तुंबई का होते? याचं कारण म्हणजे जास्तीचा पाऊस आणि शहराची भौगोलिक रचना होय.
मुंबई सागरी बेटावर वसलेली असल्यामुळे पाणी लवकर वाहून जाऊ शकत नाही. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे ड्रेनेज सिस्टीम जुनी आहे. अठराशे साठच्या काळातील नाले व्यवस्था आजही बहुतांश तशीच आहे. मुंबई शहरातील नाले, मोकळी मैदाने, तलाव बुजवले गेले आहेत. त्यामुळे पाण्याचा निचरा व्हायला जागा नाहीये. आणखीन महत्त्वाचं एक कारण म्हणजे हाय टाईडचा परिणाम होय. समुद्रात भरती असताना नाल्यातलं पाणी बाहेर जाऊ शकत नाही. तसंच तज्ज्ञांच्या मते हवामान बदलामुळे पावसाचा पॅटर्न बदलतोय. पूर्वी तीन ते चार दिवसात पडणारा पाऊस आता काही तासात कोसळतोय. यामुळे पूरस्थिती आणखीन गंभीर होते. मुंबईत एवढा पाऊस पडतो यामागं निसर्गाची अनोखी भौगोलिक रचना, मान्सूनचे वारे आणि समुद्राची जवळीक कारणीभूत आहे. पण त्याचबरोबर अपुऱ्या सुविधांमुळे हीच जीवनदायी पावसाची सर कधी कधी जीवघेणी ठरते. तर मुंबईला वारंवार बंद पडणारा हा पाऊस हा विषय तुम्हाला कसा वाटला? या विषयावर तुमचं मत काय ते कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच अभ्यासपूर्ण विश्लेषणासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
ए KayChalalay?